सगळी तिकडे ना शंकराची पिंडी आहे, तिकडे पाया भरायला चाललेत. कोकम सरबत आलेलं आहे.
हाँ, मैं अभी क्रिश बनूंगा. ये देखो मछली.
एक तरी पकडून दाखवा चला.
खींच के निकालूंगा. ये देखो मछली.
वा, हे बघा गाईस.
ते ग
लिंबू सोडा.
लिंबू सोडा.
बाई मला तुला काय पाहिजे?
मी कोकम सरबत सांगितलं, कोकम सरबत. व्हॉट?
पाहिजे ना का?
कोकम सरबत. आता आम्हाला कोकम सरबत बनवत घेतलेला आहे.
मोठी जाऊ कपडा आणला ना. मग तिने काय घेतला?
हाय तिचा तिने घरी घरी ठेवले.
कपडे तर कांचं घेऊन आले ती पोरसं
काहीच आणला नाही, मी दिलेला तो पण नाही आणला.
या जंजिरीच्या पाकिटा पाहिलं मग.
भागू दीदी, काय बघत कोकम सरबत. यांचा काय चालू नाही.
कोकम सरबत आलेलं आहे. गाई जी घेते आणि नुसती फेकून देते.
संपला नाही म्हणून मला दिलाय आणि बोलते जीव म्हणून दिलाय बोलतो.
नाइन्साफी आहे.
मग जिरा सोडा पण घेतला, एक घोट मारला, बोलतो नको मला. आता हे बघ, हे बघ, फेकून दिलं.
ती टेस्ट करत का?
टाकीन नाही.
अय, सगळ्याची टेस्ट करत का?
लिंबू सोडा
हिला टाका समुद्रात, टाका हिला, फेकून द्या समुद्रात.
पैसे दिले का? निघल्या पुरण.
का पप्पा ना द्याला.
तर आता आम्ही कुणकेश्वर मंदिरात दर्शन घेऊन निघालोय. आता आम्ही पोखरगाव गणेश मंदिरात दर्शन घ्यायला निघालोय.
गणपतीचा मंदिर आहे
आणि आता वाजलेत किती?
12:30.
12:15, 12:30.
12:15, 12:30 वाजले. नाश्ता नाही केला आम्ही, चहा सॉरी कॉफी पिल्ली.
या टायमाला आपण दिसेल नाही बघा.
आम्ही दूध पिल्ला, आम्ही दूध पिल्ला.
यांनी दूध पिला, मी आणि यांनी कॉफी पिल्ली.
जेव्हा आपण 4 वाजला.
आणि आता नाश्ता पण करायला थांबणार आहोत आम्ही.
Bye bye.
काय बोलली का?
English madam.
मला नाही येत इंग्लिश.
आमची इंग्लिश मॅडम. मग आता तो बोलली ग्रीन काय
कोकणातला दागिना म्हणजे ग्रीन.
ग्रीनरी.
नेचर. हे इंग्लिशच सर.
काय काय?
काय नाही.
तू गणिताची मॅडम अस ना?
काय जमला.
ओय, तू गणिताची मॅडम अस ना?
एक आणि एक किती का? एक आणि एक किती
मी बारीक नाही. एक आणि एक किती?
सांग ना.
दोन. एक आणि एक म्हणजे काय प्लस का काय? तुम्हाला प्रश्न विचार.
मग तुला विचारलं नाही मी फक्त एक आणि एक किती मग सांग ना.
दोन दोन.
कसं काय? एक आणि एक 11 पण होतात.
पहिलीला बसवले बाईला.
मग मी तेच बोललो ना, प्लस का काय मध्ये सांगा.
Left right left right left right. हे समजलं तू?
अरे लेफ्ट राईट बघा
लोकेशन सांगा आधी.
इकडे राईटला
इकडे. आता त्यांना दिसेल का इकडे?
हो, हात करताय.
हात करून दाखव दान.
इकडे
चौक लय मस्त नाही मोठा बस स्थानक पण मस्त आहे.
टॉवेल बघा आमचं.
वालत टाकले.
इग्नोर करा त्यांना,
कोणाला?
पावेलांना.
बाई ग.
गाईज, इथे ऍक्सिडेंट झालेला आहे ताजा ताजा.
पण हाय तिकडं.
आता आम्ही मंदिरावर पोहोचलेलो आहोत. कोणता मंदिर आहे? सिद्धिविनायक गणपती मंदिर. बाबा उतरलो असतो.
पोखरगाव देवगड.
तुम्हाला आम्ही बघू. मोबाईल अलाउड नसेल,
असं आलं तर दाखवू.
असेल तर दाखवू, नसेल तर नाही दाखवू. हे बघा, हे मंदिर आहे.
गणपती बाप्पा मोरया.
काय खाली राहायला विचार.
वाव, हे बघा गाईज,
कसं खाली बघ. तुम्हाला दाखवा सांगा म्हणजे त्याने काय केलं बघा.
गाईज यांचं बघा काय चालू. लढते वाटतं ती. काही
त्याने मारले वाटतं तिला.
जायचं का?
टाकीला उडी पाण्यानं.
तिथं ना.
वाव,
मस्त.
जाते ब्लॉग.
तर फ्रेंड्स, इथे एका कपलचं भांडण झालेलं आहे कशावरून आणि ती रडतं आणि तो तिला मनवता.
आलो आलो.
हा बघा, हा एक मंदिर आहे तो जो इन्स्टाला रील्स वरती दाखवतात, म्हणजे बघितलेला आहे तो. आम्ही आता तुम्हाला खालून दाखवतो. खालून हाय रस्ता इकडनं जायला, तो मी दाखवतो तुम्हाला.
गाईज, कसं ना बाबू गाणी बघा कसं बोलतात पप्पा. येते का आवाज?
आणि हा मंदिराकडे जाण्याचा मार्ग बघा असं आहे. आणि तो दत्तांची मूर्ती आहे आणि स्वामींची मूर्ती, स्वामींची मूर्ती. आणि बघा कसं पाणी वगैरे. आणि हा मंदिर आहे हा. किती सुंदर असं वातावरण आहे, एकदम छान. आणि हे महादेवांची मूर्ती, शंकर महादेव. इथेही असं वाटतं मूर्तीच आहे, नाही पिंडी आहे असं वाटतं आतमध्ये. आणि आपले
क्लिअर येत नाही. वाव,
काही पाहू शकता तुम्ही किती
पाणी बघा किती स्वच्छ आहे. वाव, क्लिअर आहे बघा मासं.
मोबाईल परला.
जाल घेऊन ये.
होय, मला पैसे पण टाकता म्हटलं का? पैसे पण टाकता.
पाय सरकतील.
काय करत
थांबा थांब.
गाईज, यांना समजतच नाही. इकडे बघा,
तिकडून नका जाऊ, तिकडून जा ना तिकडून.
पाय पाय जमला.
बघा काय
हाँ, मैं अभी क्रिश बनूंगा. ये देखो मछली
एक तरी पकडून दाखवा चला.
खींच के निकालूंगा. ये देखो मछली.
हे यो बघ कसला मोठा आहे. कसा मासा खवतोय ना. हे अंकल लावायची काय ते?
तुम्हाला जाम आवडतात ना मासे पकडायला?
हे बघा इकडे मासेच मासे.
सगळी तिकडे ना शंकराची पिंडी आहे, तिकडे पाया भरायला चाललेत. बघा काय किती स्ट्रगल करून चाललेत. आणि ते तिघं गेलेत आणि आता ही तिघं चाललेत. बघा तुम्ही, पाणी जाम भारी आणि मासे पण बघा त्याच्यात. एवढी फाटले तरी चालले गाईस. बघा ते आई तरी बरी ग मग आगवरचे थांब बारके.
पाय गेला मला डायरेक्ट.
आणि आता हिचा नवरा घ्यायला आले बघा. मी नाही, मी नाही येत. बघा गाईज, हिची किती फाटले.